आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा. नाराजीनंतरही केंद्रीय नेतृत्व भाजप प्रदेशच्या पाठीशी. राज्यामध्ये भाजपची घोडदौड चांगल्या प्रकारे सुरू ठेवा, शहांचा सल्ला. महाराष्ट्रामधील घडामोडींकडे लक्ष असल्याची अमित शहांकडून एकनाथ शिंदेंना ग्वाही. एनडीएच्या घटक पक्षांचा योग्य सन्मान राखला जाईल, एकनाथ शिंदेंना आश्वासन. मित्रपक्षातील संभाव्य पक्षप्रवेश थांबवा, अमित शहांसोबतच्या बैठकीनंतर एकनाथ शिंदेंचा मंत्री आणि पदाधिकाऱ्यांना आदेश. महायुतीमध्ये वितुष्ट येईल असं कोणतंही काम न करण्याच्याही सूचना. बाबा मला मारलं म्हणत कुणीतरी दिल्लीला गेलाय, दिवट्यांना मशालीचं महत्त्व कळणार नाही, उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना डिवचलं. आपण जसं वागतो तसं आपली मुलं वागतात. वडिलांनी घोटाळा केला तर मुलगा त्याहून मोठा घोटाळा करतो, उद्धव ठाकरेंचा अजित पवार आणि पार्थ पवारांवर निशाणा. नवाब मलिकांवरून मुंबईमध्ये महायुतीमध्ये फूट पडण्याची शक्यता. अजित पवारांनी मलिकांवर मुंबईची जबाबदारी दिल्यानं भाजप नाराज. मलिकांना जबाबदारी दिल्यास मुंबईमध्ये राष्ट्रवादीसोबत युती नाही, आशिष शेलार यांचा इशारा. मुंबईमध्ये मनसेला हव्या जिंकणाऱ्या जागा, बरोबरीच्या वॉर्ड संख्यांपेक्षा आम्ही जिंकू शकू अशाच ठिकाणी संधी द्या, मनसे पाठवणार ठाकरेंच्या शिवसेनेकडे प्रस्ताव. अनिल देशमुखांचे सुपुत्र सलील देशमुखांनी सोडली शरद पवारांची साथ, तब्येतीचं कारण देत दिला राजीनामा. ऐन निवडणुकीमध्ये पवारांना मोठा धक्का. कागलनंतर जयसिंगपूर नगर परिषदेमध्ये राजकीय भूकंप. जयसिंगपूरमध्ये भाजपची महाविकास आघाडीसोबत युती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना रोखण्यासाठी भाजप महाविकास आघाडी एकत्र. Hingoli मध्ये भाजपाला मोठा झटका, उमेदवार भास्कर बांगर यांची माघार. उमेदवाराचा थेट शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. शिंदेच्या आदेशाला संतोष बांगर यांच्याकडून बगल. शीतल तेजवानीची पुणे पोलिसांकडून सहा तास चौकशी. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी तेजवानीची चौकशी. शीतल तेजवानीनं समाधानकारक उत्तर दिलं नसल्याची माहिती.